मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात कृषी क्षेत्राची भरभराट होतीये. कृषी संपन्न महाराष्ट्राचं उद्दिष्ट ठेवत पर्यावरण रक्षण, शाश्वत विकास, हरित संकल्पना आणि क्रांतिकारी निर्णय राबवून गेल्या दोन वर्षात महाराष्ट्राला कृषी क्षेत्राला संपन्नता प्राप्त झाली आहे. महाराष्ट्राच्या याच उज्ज्वल कृषी प्रगतीची आणि मुख्यमंत्र्यांच्या कामाची जागतिक स्तरावर दखल घेण्यात आली आहे. कृषी क्षेत्राच्या आणि बळीराजाच्या उन्नतीसाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमतर्फे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना गौरवण्यात आलं. गेल्या दोन वर्षात एक रुपयात पीक विमा, शेतकरी सन्मान निधीतून सहा हजार रुपये, मोफत वीज, त्याचबरोबर बांबू लागवड, तापमान वाढ, कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी हरित महाराष्ट्राची संकल्पना राज्यात सुरू करण्यात आली. महाराष्ट्राच्या कृषी समृद्धीच्या या प्रगतीबद्दल काही महिन्यांपूर्वीच पंधराव्या कृषी नेतृत्व समितीतर्फे महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य म्हणून दिल्लीत गौरवण्यात आलं. त्यानंतर महाराष्ट्राच्या याच कृषी क्षेत्राच्या विकासाची थेट जागतिक स्तरावर दखल घेऊन वर्ल्ड ॲग्रिकल्चरल फोरमतर्फे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा नुकताच सन्मान करण्यात आला. महिलांचं सक्षमीकरण, उद्योग, शिक्षण अशा प्रत्येक क्षेत्रात आज महाराष्ट्र प्रगतीच्या शिखरावर असताना कृषी क्षेत्राच्या या उल्लेखनीय प्रगतीमुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्रानं पुन्हा एकदा आपली नवी ओळख निर्माण केली आहे.